काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या पर्यटक हल्ल्याच्या निषेधार्थ तसेच तिन्ही सेना दलांच्या जवानांनी पाकिस्तानला त्यांच्यावर एअर स्ट्राईक करत त्यांना चोख उत्तर दिलेल्या जवानांच्या सन्मानार्थ देशभर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. जळगावातही मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले असून भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष करत ही तिरंगा रॅली जळगाव शहरातील विविध मार्गांवरून मार्गस्थ झाली आहे. या प्रसंगी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे आज आपण राज्यभर देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन हे 3 दिवस केलेलं आहे. 22 एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी आमच्यावर केला, पहलगाममध्ये आमचे 26 लोक जे टुरिस्ट होते ते विनाकारण या ठिकाणी धारातीर्थ पडले. विनाकारण त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला आणि मुद्दामून कोरघोडी करण्यासाठी पाकिस्तानने त्या ठिकाणी आपल्या 27 लोकांच्या प्राणांचा बळी घेतलेला आहे. आणि म्हणून त्याचं उत्तर आपल्या देशाचे पंतप्रधान, आपले तिन्ही सेना यांनी अतिशय कणखरपणे त्या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटतं 3च दिवसामध्ये पाकिस्तानला सोळोकुई पळव आपल्या या सर्व जवानांनी, तिन्ही सेनांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून माननीय मोदीजींच्या मागे, आपल्या सर्व सैन्यांच्या मागे हा देश एकसंघपणे उभा राहिला, देशामध्ये एक टीमवर्क उभं राहिलं आणि संपूर्ण देशाने सर्व जवानांना सांगितलं की तुम लढो, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. पंतप्रधानांना सांगितलं मोदीजींना की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि अतिशय शौर्य पराक्रम आपल्या जवानांनी त्या ठिकाणी केला आणि एक सुद्धा माणूस, एक सुद्धा कॅज्युअलिटी आपली झाली नाही. फक्त बॉर्डरवर काही आपले सिव्हिलियन होते, सुरुवातीला गोळ्या झाडण्यात आल्या, त्यावेळेला काही लोकांचे 7-8-10 लोकांचे प्राण त्या ठिकाणी गेले, परंतु जवळपास 100च्या वर अतिरेक्यांना त्या ठिकाणी आपण ठार मारलं. या ठिकाणी 9 लष्करी तळ त्याची जी होती, अतिरेक्याची तळ जी होती ती नेस्तनाबूत केली. अनेक एअरबेस आपण त्यांचे नेस्तनाबूत केले आणि पाकिस्तानला 3 दिवसामध्ये सर्व जगभर आम्हाला माफ करा, आमचं युद्ध बंद करा, आम्हाला माफ करा, भारताला समजा अशा विनवण्या कराव्या लागल्या आणि शेवटी या ठिकाणी युद्ध थांबलं. पण पुन्हा पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की आपण फक्त स्थगित केलेलं आहे, थांबलेलं नाही. या ठिकाणी पुन्हा जर तुम्ही कुरघोड्या केल्या, आमच्या निरपराध लोकांवर जर हल्ला केला तर आता आम्ही पुढे पाकिस्तानचं नाव नकाशावरूनच काढून टाकू, असं साफ शब्दामध्ये या ठिकाणी पंतप्रधानांनी सांगितलं. आणि हे कुणाच्या भरोशावर सांगितलं? ते आमच्या जाबाज, आमच्या सेनेच्या भरोशावर, आमच्या सैनिकांच्या भरोशावर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आज आपली ताकद कशी वाढलेली, किती वाढलेली याची कल्पना आता संपूर्ण जगाला आली. पाकिस्तानलाच नाही तर संपूर्ण जगाने बघितलेलं आहे की आम्ही स्वनिर्मित केलेले शस्त्रास्त्र, मग तोफ असतील, आमचे विमान असतील, आमचे रडार असतील, सर्वच या ठिकाणी आम्ही स्वतः तयार केलेलं आहे. आता आम्ही दुसऱ्यावर अवलंबून नाही, आम्ही स्वबळावर सगळे तयार केलेलं आहे. आणि म्हणून आता भारत हा सक्षम झालेला आहे. हा स्वतःच्या बळावर आता आम्ही काही करू शकतो, कोणत्याही शत्रूशी आम्ही लढू शकतो, हे आम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज आपण त्याचंच प्रतीक म्हणून आम्ही सर्व जवानांच्या पाठीशी उभे आहोत, पंतप्रधानांच्या पाठीशी उभे आहोत, हे दाखवण्यासाठी देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा आमचे जवान ज्यांनी या ठिकाणी देशासाठी काही आपण गेल्या वर्षभरामध्ये काही धारातीर्थी पडलेत, अतिरेक्यांनी छुपा हल्ला केला, त्यांच्या प्रती आदरांजली व्यक्त करतो. ते 26 यात्रेकरू आमचे टुरिस्ट हे सुद्धा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, त्यांच्या प्रती सुद्धा संवेदना व्यक्त करतो, त्यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मागे मागे बोला.
काय सांगणार, आज भाजपच्या वतीने या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, यामध्ये तुम्ही स्वतः सहभागी झाले, मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी.
आज जळगाव शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण ठरवलंय की देशभर, राज्यभर, सर्व छोट्या मोठ्या शहरांमध्ये, गावांमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन आपण केलेलं आहे. 22 एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी पहलगाव येथे आमच्या पर्यटकांवर केला, 26-27 जण त्या ठिकाणी धारातीर्थ पडलेत, त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि म्हणून त्याचं चोख उत्तर आमच्या देशाचे पंतप्रधान, आमचे तिन्ही सेनादल त्यांनी पाकिस्तानला दिलेलं आहे. सोळो की पळो त्यांनी त्यांना करून सोडलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण देश हा मोदीजींच्या पाठीशी आहे, संपूर्ण देश हा आमच्या सेनेच्या पाठीशी आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही संपूर्ण देशभर या तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्वच लोकांना त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं होतं. आणि मला वाटतं सर्व राज्यामध्ये 3 दिवस आपल्याला 3 दिवस दिलेले आहेत, 16, 17, 18 हे 3 दिवस या रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
भाऊ, एक जनभावना अशी व्यक्त केली जाते भारतामध्ये किंवा पाकिस्तानचा जो विषय आहे नरेंद्र मोदींनी एकदाचा कायमचा संपवला पाहिजे, कारण वेळोवेळी पाकिस्तानच्या कुरघोड्या सुरू असतात, त्यामुळे ही एक चांगली संधी आहे, कुणाची मध्यस्थी ऐकून न घेता नरेंद्र मोदींनी हा विषय कायमचा संपवला पाहिजे असं जनभावना व्यक्त केल्या जाते.
ज्यावेळेला आपल्या तिन्ही सेनादलांनी निर्णय घेतला, माननीय पंतप्रधानांनी निर्णय घेतला, हा योग्यच आहे. आज असंही करता येत नाही आपल्याला की युद्ध सुरूच ठेवायचं, त्याचे परिणाम आपल्याला पुढे काय होणार माहीत आहे. आणि जसं भारत पाकिस्तान होणार नाही तर तिकडनंही चार देश उभे राहतील, आपल्याकडून उभे राहतील. आणि आपण बघता युक्रेन रशियामध्ये काय चाललेलं आहे, इस्रायलमध्ये काय चाललेलं आहे आणि आपला देश हा विकासाच्या दृष्टीने घोडदौड करतोय. आज आपल्याला जगामध्ये नंबर 1 वर 2 वर त्या ठिकाणी यायचं आहे. पाकिस्तानकडे काय, त्यांच्याकडे काही नाही, खायला रोटी नाही आहे, त्यांच्या जवानांना खायला घालायला कपडे नाही, पायात बूट नाही आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी या छोट्याशा ज्या पाकिस्तानच्या,
जी आहे भारतातली ती तुटत चाललेली आहे. भारतासारखा भाजपसारखा एवढा मोठा पक्ष आज देशामध्ये कुठलाच नाही आणि भाजपासारखा संघटित पक्ष सुद्धा देशामध्ये कुठलाच नाही असे त्यांनी म्हटले.
बरोबर आहे, त्यांनी काय चूक म्हटलंय. आज बघता तुम्ही इंडियाची काय परिस्थिती काय, आज कोणीच कोणाकडे बघत नाहीये, कोणामध्ये एकमत नाहीये, कुठल्याही संसदेमध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा त्याचे मतांतर झालेले आहेत, मतांतर झालेले आहेत, कुठल्याही मताने एकमत त्यांचं नाही कुठल्याही विषयावर. आणि म्हणून मला वाटतं आता ते छिन्नभिन्न झालेले आहेत. काँग्रेसची अवस्था आपण बघतात काय झालेली आहे, कुठले धोरण त्यांचं काय हेच कोणाला कळत नाही आहे. आणि म्हणून आता भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे देशामध्ये की तो एकटाच अतिशय संघटित आहे, अतिशय चांगलं काम त्यांचं चाललेलं आहे. आमच्या नेत्यांच्या अगदी निर्णय जो असतो हा अंतिम आमच्यासाठी या ठिकाणी असतो. आमच्यामध्ये कुठे कुरघोड्या नाही आहेत, भानगडी नाही आहेत आणि आमचे जे मित्रपक्ष आहेत ते अतिशय प्रामाणिकपणे आमच्यासोबत आहेत.
भाऊ, एक संजय राऊतांनी आज मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यांनी म्हटलं की बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांनी कायद्याच्या चौकटीबाहेर मोदी शहांना मदत केली होती गेल्या काळामध्ये. नरकातला स्वर्ग पुस्तक आहे, त्यात त्यांनी म्हटलं की जी दंगल घडली होती त्यामध्ये नरेंद्र मोदी आरोपी होते, UPA सरकारच्या काळात शरद पवारांनी त्यांना मदत केली होती, तर अमित शहा सुद्धा आरोपी होते, त्यांना त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी फोन केला होता.
संजय राऊतांबद्दल काय बोलावं, आता त्याच्यातून कोणी बोलत नाही, त्याचं कोणी ऐकतही नाही. वाटेल तसं काहीतरी फालतू बडबड करत असतात. युद्ध चालू असताना, सुरू असताना मोदींनी राजीनामा द्यावा, अमित भाईंनी राजीनामा द्यावा, सैन्याबद्दल आक्षेपार्ह बोलणं, मला वाटतं या माणसाला कोणी आता गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला असं वाटतं.
हो, एकनाथ खडसेंनी पालकमंत्री पदावरून टीका केली होती तुमच्यावर. त्यांनी म्हटलं होतं की लोचा तरी लाचारपणे मागणी केली जाते, स्वाभिमानाने पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे.
आजचा विषय नाही, त्यांना म्हणा स्वाभिमान आहे, तुम्ही एकदा निवडून देऊन दाखवा म्हणा ग्रामपंचायतमध्ये तुमच्या गावाच्या, मग तुमचा स्वाभिमान बघू म्हणा आपण.
भाऊ, आतंकवादाविरुद्धची लढाई, आतंकवादाविरुद्धची लढाई अल्पविराम आहे, पूर्णविराम नाही.
काय लोकांच्या नावं काढताय ते तिरंगा रॅलीमध्ये.
अल्पविराम आहे, पूर्णविराम नाही.
अगदी मोदींनी सांगितलं की आम्ही हे युद्ध थांबवलेलं नाही, संस्थगित केलेलं आहे. पुन्हा जर पाकिस्तानमधून कोणी त्या ठिकाणी अशा कुरघोड्या केल्या, अतिरेक्यांनी कुरघोड्या केल्या आणि पाकिस्ताननी त्याच्या सेनेने त्यांना जर मदत केली आहे, त्यांनी मदत केली तर आम्ही पुढे या ठिकाणी थांबणार नाही, कोणाचंही ऐकणार नाही. पुढे पाकिस्तानचा नावच आम्ही जगाच्या नकाशावरून काढून टाकू, हे माननीय पंतप्रधानांनी ठणकावून आमच्या सेना दलांनी त्यांना सांगितलेलं आहे आणि मला वाटतं ते योग्य आहे.
हो, एक मालगाडी मालगाडीचे डबे.
त्यांना त्यांची किंमत आता कळालेली आहे. भारताची ताकद नुसत्या पाकिस्तानलाच नाही तर जगालाही कळालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी युद्ध संस्थगित करण्याचा निर्णय माननीय पंतप्रधानांनी घेतला, तो विचारांतीच घेतलेला आहे. मला वाटतं तो योग्यच आहे. पण पुढे त्यांनी सांगितलं, जर पाकिस्ताननी आता पुढे एखाद दुसरी जरी चूक केली तर पाकिस्तानला आता आम्ही शिल्लक ठेवणार नाही, त्यांचं नावच जगाच्या नकाशावर ठेवणार नाही, हे आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं, आमच्या तिन्ही सेनादलाच्या प्रमुखांनी सांगितलेलं आहे. मला वाटतं हा योग्य निर्णय झालेला आहे.
भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे आपसे कि ये कहा गया है कि जो युद्ध विराम हुआ है पाकिस्तान
उनके पास में खाने को रोटी नहीं है, उनके जवानों को पहनने के लिए सीधे कपड़े नहीं है, पैर में जूते नहीं है. पाकिस्तान की हालत बहुत खस्ता है और इसलिए जैसे भारत ने अटैक किया उसके बाद में पाकिस्तान इतना मतलब उनकी हालत ख़राब हुई, उनके पास कुछ भी नहीं बचा है. हल्ला करने के लिए भी उनके पास कुछ नहीं था. जो भी उन्होंने थोड़ी बहुत कोशिश की वो हमने नाकाम कर दी है. और पाकिस्तान ने पूरे दुनिया के सामने हाथ पैर जोड़े, सबके सामने माफ़ी मांगी. उन्होंने कहा कि भाई भारत को रोको, मोदी जी को रोको, भारत की सेना को रोको. ये उन्होंने सबके पास जाके हाथ पैर जोड़े. इसलिए मोदी जी ने निर्णय लिया, हमारे तीनों सेना दलों ने निर्णय लिया है कि ये युद्ध संस्थगित किया जाए, ये बंद नहीं किया है. और लेकिन इसके बावजूद भी अगर पाकिस्तान या कोई टेररिस्ट हम पर हमला करेंगे या कोई गलती करेंगे तो हम इसके आगे पाकिस्तान का नाम दुनिया के नक्शा से ही मिटा देंगे, ये भी मोदी जी ने कहा है. मुझे लगता है ये निर्णय जो लिया गया है वो बहुत सही है. नो केक कधीच करत नाही.
भाऊ, काय सांगणार आज या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात, आम्ही उशीर आले थोडं बोलू.
झालं ना रे आता? नाही नाही, मग ना असं नाही होणार.
तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, काय सांगाल?
संपूर्ण देशभर, राज्यभर, जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यावर, सर्व गावांना तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 22 एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला पाकिस्तानने म्हणू की अतिरेक्यांनी जो आमच्यावर केला, आमच्या पर्यटकांवर पहलगाम या ठिकाणी केला आणि त्यात 26 जणं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्याचं चोख उत्तर माननीय पंतप्रधान आपले तिन्ही सेनादल यांनी पाकिस्तानला दिलेलं आहे. सोळो की पळो त्यांना करून सोडलेलं आहे आणि म्हणून संपूर्ण देश हा मोदीजींच्या पाठीशी उभा आहे, संपूर्ण देश हा आपल्या सेनेच्या पाठीशी उभा आहे, हे दाखवण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण देशभर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे सर्वपक्षीय आहे, सर्व धर्मीय आहे आणि म्हणून आज, उद्या, परवा 3 दिवस, 4 दिवस सर्व राज्यभर आम्ही या ठिकाणी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
संजय राऊतांचं एक नरकातलं स्वर्ग या पुस्तकामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अमित शहा, नरेंद्र मोदी यांना अडचणीच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांनी मदतीचा हात दिला होता.
मग चांगलं आहे ना, काय वाईट आहे मॅडम? दिला असेल तर चांगलंच आहे. आम्ही शिवसेनेसोबतच आहोत, सुरुवातीपासून येतो आणि आताही आहे, पण आम्ही खऱ्या शिवसेनेसोबत आहोत, काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिवसेनेच्या सोबत नाही. आपल्या विचारांना तिलांजली देणाऱ्या शिवसेनेसोबत आम्ही नाही. आम्ही खऱ्या शिवसेनेबरोबर, बाळासाहेबांच्या विचारासोबत आजही आहोत. त्यांचेच विचार आम्ही त्या ठिकाणी अजूनही टिकवलेले आहेत. पण ज्यांनी त्यांना तिलांजली दिली त्यांची परिस्थिती आज काय झाली आणि म्हणून सकाळपासून त्यांना अशी काहीतरी बडबड करावी लागते.
त्यांच्या राजकीय पक्षातील अडचणी दूर झाल्या, मात्र ते शिवसेना पक्षाशी आणि ठाकरे कुटुंबियाशी एकदम निर्घृणपणे वागले असं या पुस्तकात म्हटलंय.
आता संजय राऊतांना किती महत्त्व द्यावं?
त्यांच्या लिहिण्याला किती महत्त्व, त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व द्यावं. आता त्यांचं कोणी ऐकत नाही, कोणी त्यांना सिरियसही घेत नाही. सकाळ झाली की त्यांचा आपला भोंगा सुरू असतो, त्यांना काय लिहायचं लिहू द्या. युद्ध सुरू असताना संपूर्ण देश हा सेनेच्या पाठीशी उभा होता, मोदींच्या पाठीशी. अशा वेळेला ते म्हणतात मोदींनी राजीनामा द्यावा, अशा वेळेला ते म्हणतात अमित भाईंनी राजीनामा द्यावा. आता मला कळतच नाही, म्हणजे आता आपण त्या अतिरेक्याशी लढावं का या देशांतर्गत अतिरेक्याशी लढावं, हाही मोठा प्रश्न आहे.
नरेंद्र मोदी या ठिकाणी गोध्रा प्रकरणात असताना सुद्धा युपीएने देखील मदत केली असंही त्यांनी या पुस्तकात म्हटलेलं आहे. शरद पवारांनी देखील मदत केली आहे.
आता मला वाटतं या पुस्तकाला किती महत्त्व द्यावं, संजय राऊत किती विश्वासार्ह माणूस आहे हे आपल्याला माहीत आहे सगळ्यांना. त्यामुळे त्यांनी काय लिहिलं काय नाही मी तर काही वाचलं नाही, वाचणारही नाही, पण मला असं वाटतं की त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही.
खडसेंनी नाव न घेता पुन्हा एकदा टीका केलेली आहे नाशिकच्या पालकमंत्री पदावरती.
जाऊ द्या, तो काय तो गेलेला माणूस बिचारा, जाऊ द्या. त्यांना म्हणा तुम्ही तुमच्या कोथळी गावामध्ये ग्रामपंचायत निवडून आणा म्हणा एकदा फक्त 7 लोकांमध्ये, बस, बाकी आमचं आम्ही बघून घेऊ. मंत्री कोण, पालकमंत्री कोण, आम्ही कोणत्या खात्यावर राहू, आम्ही आमचं बघू. तुम्ही तुमच्या गावामध्ये बोदवडमध्ये एखादं नगरपालिका किंवा ग्रामपंचायत निवडून तर आणा, मग आमच्याशी बोला. माझी काळजी करू नका, मी बरोबर आहे, मी बरोबर आहे माझ्या ठिकाणी. तुमची अवस्था काय झाली आहे, दोन दोन वेळा तुम्ही विधानसभेला पडतायत, तुमच्या गावातली ग्रामपंचायत नगरपालिका तुमच्याकडे नाही आहे, काय तुमचं तिथे त्या ठिकाणी?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुन्हा एकदा युतीच्या माध्यमातून लढल्या जाणार आहे.
निश्चित आमचा प्रयत्न हाच आहे की आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी या निवडणुका लढणार आहोत, राज्यभरही लढणार आहोत आणि यावेळेला स्पष्ट बहुमत, अतिशय 2/3 बहुमत आम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सगळ्या संस्थांमध्ये या ठिकाणी मिळेल.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न.
इकडे या ना हो सर, तुम्ही तिकडे तिकडे घुसताय.
आपले डॉक्टर राधेश्याम चौधरी असतील, दीपक भाऊ सूर्यवंशी असतील, या दोन्हींच्या रूपाने मराठा आणि गुर्जर समाजाला न्याय द्यायचं काम वरिष्ठ पातळीवर झालंय का?
असं काय त्याच्यामध्ये काय जातीचं.
तुषार आचले हे सध्या MBBS शिक्षण मुंबई येथे घेत असून शिक्षणाचा प्रवास करताना त्यांनी वापरलेली जवळपास 200हून अधिक पुस्तके, बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स अशी परीक्षांसाठी उपयुक्त मार्गदर्शक त्यांनी वाचनालयाला भेट दिली आहेत. या उपक्रमाने त्यांचा हेतू स्पष्ट आहे. मी जसा शिकून पुढे जात आहे तसेच माझ्यासारखे अनेक विद्यार्थी घडावेत आणि ज्ञानाचा लाभ घ्यावा या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी ही पुस्तके देण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमामुळे अनेक गरजू आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोलाची मदत होणार आहे. वाचनालयामध्ये या पुस्तकामुळे एक नवा ज्ञानासाठी उपलब्ध झाला असून भविष्यात अशाच उपक्रमाने विद्यार्थ्यांनी एकमेकांना सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
मी राहायला म्हणजे देवरीचाच आहे प्रॉपर, पण मी कोचिंगसाठी अकोल्याला इथं होतो. 11वी 12वी प्लस रेग्युलर कोचिंगमध्ये मी लिव्ह ट्युटोरियल इथं होतो. त्याच्यामध्ये मी ना नीटचे क्लासेस तिथूनचे केले पूर्ण आणि जे पण काही पुस्तकं वगैरे होते सगळे, म्हणजे वर्षभर मी जेवढे PYQ, जेवढे क्वेश्चन बँक, DPP वगैरे जेवढे पण सॉल्व केलो, ते सगळे जे मला कामी आले. मी आता सध्या सेकंड इयर JJचा स्टुडंट आहे, GGMC Mumbai इथं सेकंड इयर MBBS pursuing. तर मला जे जे साहित्यमध्ये कामात आले ते माझ्यासारखं म्हणजे क्वालिटी ऑफ एज्युकेशन सगळीकडे सारखं नसतं. आता अकोला म्हणजे चांगली सिटी आहे, त्याच्यामध्ये जेवढा एज्युकेशन होता म्हणजे जेवढा माहोल होता ते सगळं एन्व्हायरमेंट सगळीकडे भेटत नाही. आता जसं आपलं आहे देवरी आहे, ग्रामीण एरियामध्ये येतो, इकडे म्हणजे पोरं टॅलेंटेड आहेत पण त्यांना कसा एक्सपोजर नाही मिळत, त्यांना राईट गायडन्स नाही मिळत, प्रॉपर मटेरियल नाही मिळत. तर अशा पोरं जे करू शकतात त्यांसाठी जे मीना जे वापरलेले होते, जे माझ्या जर्नीमध्ये कामात आले, तसे ते जे सगळे पुस्तकं आहेत, जसे बायोलॉजी, NCERT सगळे बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री 3 वर्ष असतात नीटसाठी, आणि JEEचं पण काही पुस्तकं आहेत, ते सगळे आज मी ह्या ग्रामीण लायब्ररीमध्ये जवळपासमध्ये 200 आहेत, 200 जवळपास म्हणजे सगळे DPP, question bank सगळे.
किती क्वांटिटी किती आहे पुस्तकाची?
दीनबंधू ग्रामीण.
दीनबंधू ग्रामीण विकास संस्था देवरी हे इथं लायब्ररी आहे. इथं जे पोरं वाचतात त्यांच्या होपफुली ते कामात येणार ही आशा करतो. आणि काही नाही जास्त पण एक दोन जरी निघले माझ्यासारखे पोरं तर ते खूप आभार होणार आणि देशाले सर्व्हिस करणार.
आमच्यामधील वाद फक्त कार्यकर्त्यांमुळे आहे, तसेच गणेश नाईक व माझा वैयक्तिक वाद हा फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांमुळेच आहे, त्यांचा माझा वाद नाही. नेते नेतेच असतात आणि मी गणेश नाईक यांना नेते मानते. तसेच गणेश नाईक माझ्या आधी राजकारणात आले आहेत, असे वक्तव्य आमदार मंदा म्हात्रे यांनी केलं आहे.
की पहिले नाईक साहेबांना जाऊन भेटा, ते मंत्री आहेत, ज्येष्ठ आहेत. माझा त्यांचा व्यक्तिगत वाद असेल तो कोणामुळे आहे? त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे आहे. त्यांचा माझा वाद नाही आहे. चढवणारे असतात ना, ते आमदार होतील, आमदार होतील, त्यामुळे आहे. त्यांना सांगितलं पहिली जाऊन मला भेटायला येऊ नका. विचारा राजेश पाटलाला, ते आज नाही भेटले तर उद्या जा, पहिली त्यांना जाऊन भेटा, त्यांना भेटून त्यांचं दर्शन घ्या, मार्गदर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या. ते नेते आहेत, नेते नेतेच असतात, ते आपण मानलंच पाहिजे. मी काय त्यांना नेते मानत नाही अशातला भाग नाही, तुम्हाला तसं वाटतं.
ते माझ्या अगोदर राजकारणात आहेत, मी त्याच्यानंतर आलेली आहे. त्यांना 6 वर्ष काम करून मला काही मिळू नये म्हणून, पण या भारतीय जनता पार्टीने नव्या मुंबईतला हिरा ओळखला, मला हाताला करंगळी दिली. करंगळीत घेता घेता मी भारतीय जनता पार्टीचा हात पकडला आणि 3 वेळा सातत्याने आपल्यामुळे, आपल्या कामामुळे, आपल्या संपर्कामुळे आपण केलेले उन्हातान्हात गाडीतून केलेलं काम. आज आमच्या इथे ताई नाही आहेत चित्रे, त्या दिवशी निवडणुकीत हॉस्पिटलमधून हार्टचं ऑपरेशन करून सुद्धा त्यांनी मतदान केलं. असे कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीला साहेब लाभले आहेत आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टी इथं उभी आहे.
साक्री तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून पिंपळनेर परिसर तसेच देशशिरवाडे, सामोडे, बल्हाणे, शेवगे, कुडाशी आणि पश्चिम पट्ट्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार अवकाळी पावसाने साक्री तालुक्यात मोठे नुकसान झाले असून या पावसामुळे उन्हाळी कांद्यासह इतर पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. शेत शिवारात पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे देखील मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.
माझं नाव पुंडलिक वसंत शिंदे, देश शिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी कांदे लावलेले आहेत शेतात आणि पाण्याने खूप नुकसान केली माझी. उपडलेल्या कांद्याची खूप भिजवण होते आणि बाकीचे कांदे घोड्या लावलेल्या आहेत, घोड्यांचे खूप नुकसान आहे. तरी मला नुकसान भरपाई हवी आहे. तरी कृषी सहाय्यक तलाठी यांनी आणि तहसीलदार यांनी पंचनामे करावे हीच माझी अपेक्षा आहे. आणि कसं जगावं आणि कसं खावं आणि कसं राहावं हेच समजत नाही, उमजत नाही. त्यामुळे ते सहकार्यांनी लवकर भावना व्यक्त करावी आणि गरिबाला मदत करावी. आणि जवळजवळ माझा 5 ते 5.5 लाखाचे नुकसान झालेले आहे. खर्च केलेला आहे 5-5.5 लाख रुपये. ते 5 लाख म्हणजे ते आज लाख रुपये सुद्धा निघणार नाहीत. 1 लाख 1 हजाराचे सुद्धा म्हणजे पूर्ण सडलेलं कांदे आहे, 1 लाख रुपये सुद्धा निघणार नाही, असं नुकसान झालेले माझे.
तरी माझी कळकळीची विनंती आहे, तरी तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर पंचनामे करावे, कृषी सहाय्यकांनी लवकरात लवकर पंचनामे करावे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर मदत हवी आहे मला.